जे पहिला काय बाहेर झालं तर हे पिन नाही ना पिनच नाही ना कंज्यूमर से जो पोलीस आहे काही सेम आहे नाही तर सगळ्यांची दुय्यम भंगाची आहे या व्यक्तीने मी संतोष पाहावशील ओके

अतिशय ठीक आहे सरकार त्याचं मार्गण्यासाठी अभिनंदी एकत्र लागणारी गरज आणि शासनाकडे आत्ता असणारी निधी त्याच्यामध्ये जर स्वच्छ अंतर असेल तर त्याचे अंमलबजावणी तिथे हे सांगता येत नाही अनेक गोष्टी त्यांनी जाहीर केल्याचं शिक्षण हे सगळं मोफत केलं काही मला शैक्षणिक चिंता आहे कारण मोफत शिक्षणाचा सगळा खर्च सरकार देणार हे सरकारने जाहीर केलं आणि आत्ताच लक्षणं माझ्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की पाठी वर्षात दोनदा शेतकऱ्यांनी अनुदान हे अद्याप आलेलं आहे आता या लहानशा संस्थेमध्ये दर अनुदान द्यायला सरकारला विषय होतो तर समज राज्यामध्ये सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचे जे खर्च आहे ते वेळेला नेहमी तर नाही सरकार नाही मिळालं ते शैक्षणिक संस्था चालवणं हे अक्षर होत होते पण हे सगळ्या गोष्टी जाहीर की नाही काय काय होते

सगळं यायचं सगळी काम करणार तर सगळ्या घटने हे काम कृष्ण काय दिवसात केलं की एक सगळ्या वेगळ्यांचे हळून कॅक्टर वागेला त्या त्या हळद सिलेटवर आणल्या जात आहेत त्याबाबत काय दिसत नाही क्या वाद केल्याचं ओरिजन नाही असं ना वाद सुरू आहे याच्यात सांगितलं असं की

और ये कुछ ताकत ही जा रहा है विशेष रूप से राजस्थान का वीडियो यहां से अभी मैं 60000 से 70000 तक या 55 तक तक में एक गैलरी में जा रहा हूं अभी मैं आगे एक सेंटर esikään tällaisiin kielessiin ei tosiaan viisi oltiin. Ei raskaasti tavallaan, mutta aivan on ajanneet saadut. Aina जो काही फंड आहे तो या आगामी निवडणुकांमध्ये काही त्याचा उपयोग होईल असं कृषी